आज आपण बनवत आहे upvasache appe. बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत. उपवासाला वरीचा भात, साबुदाण्याची खिचडी खाऊन जर कंटाळला असाल तर असे appe नक्की ट्राय करा. एकदम कमी वेळेत तयार होतात. असे हे चमचमीत appe नारळाच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खायला खूप मस्त लागतात. मग काय, तुम्ही पण करताय ना उपवासाला upvasache appe? पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मग तुम्ही पाहतात samruddhis kitchen katta. चला तर मग आपण upvasache appe तयार करण्यासाठी काय काय लागतं ते पाहूया. इथे मी एक वाटी वरीचा तांदूळ घेतलेला आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आणि वरीचा तांदूळ आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेत आहे. आता याच्यामध्ये घालत आहे एक वाटी वरीचा तांदूळ आणि पाव वाटी साबुदाणा. आता याची मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. मिक्सरला याची पण बारीक पावडर करून घेतलेली आहे. याचं जाडसर पीठ तयार केलेलं आहे आपण. बघू शकता तुम्ही इथे मस्तपैकी जाडसर असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. रोज रोज उपवासाला साबुदाण्याची खिचडी किंवा वरीचा भात खाऊन कंटाळा आला असेल तर असे upvasache appe खायला काही हरकत नाही. खूप छान लागतात आणि कमी वेळेत देखील तयार होतात. आता हे appe चवीला छान लागावे किंवा याला फ्लेवर यावा याकरता आपण याच्यामध्ये काही पदार्थ घालणार आहोत. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायच्या. त्याचबरोबर आपल्याला इथे तीन चमचे भाजून सोलून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत. मोजून तीन चमचे मी इथे घालणार आहे, जास्तीचे घालायचे नाही आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचे जिरे. आता हे पदार्थ आपल्याला जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत, एकदम बारीक वाटायचे नाही आहेत, असे जाडसर असेच वाटून घ्यायचे आहेत. आता ही भरड आपल्याला आपण वाटून घेतलेलं जे काही पीठ होतं त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे. सगळी भरड घालून घ्यायची आहे, म्हणजे appe फ्लेवरफुल असे होतील. याच्यामध्ये आपण मिरची, शेंगदाणे आणि जिरे घातलेले आहे, त्याच्यामुळे हे appe नक्कीच टेस्टी चवीला लागतील. आता घालूया चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धी वाटी दही घालणार आहे, याच्यामुळे आप्यांना असा आंबटपणा येईल.
आता हे सगळं मिश्रण आपल्याला चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण पातळ करण्यासाठी याच्यामध्ये घालायचं आहे एक वाटी पाणी. सुरुवातीला मी इथे एक वाटी पाणी घेणार आहे आणि ते पूर्ण घालणार आहे आणि नंतर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालणार आहे. एक वाटी पाणी घातल्यानंतर देखील मिश्रण घट्ट वाटत आहे. आता आपण दुसरी वाटी पाणी याच्यामध्ये घालणार आहे. हे पीठ आपल्याला पातळ असं करून घ्यायचं आहे. जसं आपलं तांदळाच्या अप्प्यांचं सरसरीत जसं पीठ असतं तसं हे पीठ सरसरीत करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी एक वाटी पी पाणी घातलं, त्यानंतर अर्धी वाटी घातलं, तरीही पीठ घट्ट आहे. आता पुन्हा याच्यामध्ये जे उरलेलं अर्धी वाटी पाणी आहे ते घालणार आहे आणि पीठ सरसरीत पातळ असं करून घेणार आहे. चला तर मग उपवासाच्या अप्प्यांचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ मी साधारण वीस ते पंचवीस मिनिट झाकून ठेवणार आहे मुरण्यासाठी. याच्यामध्ये आपण जे काही पदार्थ टाकले त्याचा फ्लेवर याच्यामध्ये चांगला मुरला पाहिजे. साधारण वीस ते पंचवीस मिनिट झाल्यानंतर मी गॅसवर अप्पेपात्र ठेवलेलं आहे. आता हे मी तापवून घेणार आहे. एकदा की अप्पेपात्र तापलं की याच्यामध्ये घालायचं आहे तूप. इथे आपण तेल पण घालू शकतो, पण तुपात केलेले appe मला खायला खूप छान लाग वाटतात, म्हणून मी ते तुपात appe आज करणार आहे. appe पात्रामध्ये सगळीकडे छान असं तूप पसरून घ्यायचं आहे, घालायचं आहे. मस्तपैकी आपलं पीठ पण तयार झालेलं आहे, मुरलेलं आहे चांगलं. आता हे पीठ आपण appe पात्रामध्ये घालूया आणि याचे appe तयार करूया. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो करायची आहे. सुरुवातीला आपण हाय फ्लेमवर appe पात्र तापून घेतलेलं. आता appe पात्रामध्ये पीठ सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो करायची आहे, नाहीतर आपले appe लवकर करपू शकतात. ह्यांना आपल्याला स्लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहेत. जर हे appe आपण स्लो फ्लेमवर शिजवले तरच हे बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे तयार होतील. आता आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि हे appe साधारण पाच ते सात मिनिट स्लो फ्लेमवर असे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे तयार होतील. साधारण पाच ते सात मिनिट झाल्यानंतर मी बघत आहे appe शिजलेले आहे. आता हे appe मी चमच्याच्या साहाय्याने उलटे करून घेणार आहे आणि वरची साईड खाली करून चांगले पुन्हा शेकून घेणार आहे. एक एक करून सगळे आपल्याला पलटी करायचे आहेत आणि appe पलटी करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचा चटका बसणार नाही. तुम्ही इथे बघू शकता मस्त सोनेरी रंगाचे appe तळून झालेले आहेत. बाहेरून एकदम क्रिस्पी वाटत आहेत आणि आतून मऊ असे तयार झालेले आहेत. बघायला किती छान वाटत आहे आणि तुपाचा जो काही सुगंध येत आहे तो एकदम भारीच वाटत आहे.
हे appe आपण नारळाच्या ओल्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या ओल्या चटणीसोबत खाऊ शकतो. खायला एकदम मस्त लागतात. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, खायला एकदम टेस्टी लागतात. एकदम झटपट आणि पटपट होणारी रेसिपी आहे. कमी वेळेत आपल्याला जर काही बनवायचं असेल चटपटीत तर ही रेसिपी नक्की करा. सगळे appe आपल्याला एक एक करून पलटी करून घ्यायचे आहेत आणि खालच्या बाजूनी शेकून घ्यायचे आहेत एक दोन मिनिट, म्हणजे ते दोन्ही बाजूनी चांगले शेकले जातील. अशा पद्धतीने आपल्याला राहिलेल्या सर्व पिठाचे appe करून घ्यायचे आहेत आणि उपवासासाठी उपवासाच्या आप्यांचा स्वाद घ्यायचा आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. रुचकर स्वाद घराघरात दरवळलेला.